मित्रांनो, जर आपल्या पितरांनी आपल्यावर राग धरला असेल किंवा कुटुंबात पितृदोष असेल तर माणसाचं जीवन जिवंतपणीच नरक बनतं. लोक कर्जात डुबतात, आजारांनी त्रस्त होतात, डोकं नेहमी जड वाटतं, रात्री झोप लागत नाही, घरात भांडणं होतात, पती पत्नीचं नातं तुटतं, लग्न होत नाही, संतती होत नाही, कुळ पुढे वाढत नाही, घरात विचित्र वाईट शक्तींचा वास येतो, तांत्रिकांकडून, आत्म्यांकडून, भूतपिशाचांकडूनही धोका निर्माण होतो, घरात लोकांचा मृत्यूही होतो, अनेकदा अपघात किंवा दुर्घटनेचा धोका वाढतो. म्हणूनच म्हणतात की पितरांना प्रसन्न करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या पितृपक्षात तुम्हाला सुवर्ण संधी मिळाली आहे, कारण या पितृपक्षात एक खास महायोग बनतो. अशा परिस्थितीत जर तुम्ही कुत्र्याला फक्त एक छोटीशी गोष्ट खायला दिली तर तुमचे पितृदेव तुमच्यावर कितीही नाराज असले तरी जन्मोजन्मीचा पितृदोष असला तरी सगळं दूर होईल. तुमचे पितृदेव प्रसन्न होतील, तुम्हाला आनंद होईल. मग लग्न नसेल तर तुमच्या पितृदेवांच्या कृपेने नक्कीच होईल लग्न. संततीची कमी असेल तर संतती होईल. ज्या व्यक्तीचं प्रेम हवं असेल ते प्रेम नक्की मिळेल. तुमच्या मनाप्रमाणे लग्न होईल. व्यवसाय आणि नोकरीत तुम्हाला सगळीकडे प्रगती होईल. इतक्या जलद गतीने पैसा येईल की ते सांभाळणे कठीण होईल. फक्त या पितृपक्षात कुत्र्याला एक छोटीशी खाण्याची गोष्ट द्यायची आहे. असं म्हणतात की पितृदेवांची कृपा आपल्यावर असेल तर कधीही दारिद्र्य येत नाही आणि घरात नेहमी आनंद असतो. पण जर आपले पितर आपल्यावर नाराज असतील तर फार वाईट परिणाम होतात. पितृदोष लागला की आपलं प्रत्येक काम अडचणीत येतं. करोडो लाखो रुपयांचं कर्ज उठवू शकतं. माणूस दारोदार फिरायला लागतो, घरात भांडणं होतात, कुटुंब विस्कळीत होतं, माणूस हळूहळू मानसिकदृष्ट्या वेडा होतो. अशा कुटुंबाचा किंवा कुळाचा कधी विकास होत नाही, लग्न होत नाही, संतती होत नाही, मुलेही बिघडू लागतात. त्यामुळे नेहमी आपल्या पितरांचं तर्पण करत राहा. पितृपक्षात खास उपाय करा, ज्यामुळे पितर नेहमी आपल्यावर कृपा करतील आणि कधी नाराज होणार नाही. मित्रांनो, आज या व्हिडिओत मी एक असा महाउपाय सांगणार आहे, जर तुम्ही केलात म्हणजेच कुत्र्याला तुम्ही फक्त एक छोटीशी गोष्ट खायला दिली तर तुमची जन्मोजन्मीची गरिबी दूर होईल, घरातील सगळी समस्या सुटतील, ज्या गोष्टीवर तुम्ही हात घालाल ती सोन्याची होईल, जिथे पाय ठेवाल तिथून पैसा बाहेर येऊ लागेल. माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल आणि कुबेर देवाचाही तुमच्यावर आशीर्वाद असेल. फक्त तुम्हाला पितृपक्षात कुत्र्याला एक छोटीशी गोष्ट खायला द्यायची आहे. कारण मित्रांनो, कुत्रा हा बाबा भैरवनाथ आणि यमराजाचं वाहन मानलं जातं. मित्रांनो, आपल्या शास्त्रात कुत्र्याचं वर्णन असं आहे. पितृपक्षात जर तुम्हाला पितरांना समाधानी करायचं असेल तर त्यांना खुश करायचं असेल तर कुत्र्यांना काही खास खायला दिलं तर ती गोष्ट थेट तुमच्या पितरांपर्यंत पोहोचते असं म्हटलं जातं. असंही म्हणतात की जेव्हा आपण कुत्र्याला जेवण देतो जेव्हा तो थेट पितरांपर्यंत आणि यमदूतांपर्यंत आपल्या श्रद्धेचा श्राद्धाचा संदेश पोहोचवतो. म्हणून पितृपक्षात कुत्र्याला अन्न देणं आणि काही खास उपाय करणं पुण्याचं काम आहे.
मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना धनसंपत्तीची समस्या असते. मला माहीत आहे तुम्ही रात्रंदिवस फक्त पैशाच्या तुटवड्याशी झगडत आहात. पैसे कमवण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कष्ट करता, पण हातात बऱ्याचदा काहीच येत नाही. थोडेफार पैसे येतात, पण तेही इकडे तिकडे खर्च होतात. कधी कर्ज घ्यावं लागतं तर कधी घरखर्च खूप वाढतो. पैसे वाचतही नाही आणि वरून कर्ज वेगळं घ्यावं लागतं. मित्रांनो, तुमची स्वप्न आहेत की तुम्ही इतरांप्रमाणे नाती सांभाळाल, शेजाऱ्यांप्रमाणे तुमची स्वप्न पूर्ण कराल, तुमच्या मुलांची स्वप्न पूर्ण कराल. पण काय होतंय, सगळं उलटसुलट होत चाललंय तुमच्या आयुष्यात. तुम्ही आधी जे काही मिळवलं होतं तेही निघून जातं बऱ्याचदा. तुम्ही पुढे जात नाही जाऊ शकलात. तुम्ही तुमचे शेजारी नातेवाईक रोज नवीन नवीन गोष्टी घेत आहेत. कुणीतरी नवीन घर बांधतंय तर कुणीतरी नवीन कार घेतोय, कुणीतरी मोठ्या मुलांना मोठ्या शाळेत शिकवतंय तर कुणीतरी मुलांना नवीन नवीन गाडी घेऊन देतंय. पण मित्रांनो, तुम्ही जिथे होता तिथूनही मागे जाताय. जे काही तुमच्याकडे होतं तेही निघून गेले. असं का होतंय? देव तुमच्यावर असं का करतोय? तुम्ही नेहमी देवाला दोष देता, नशिबाला दोष देता, भाग्याला दोष देता. पण आता हे थांबवा. कारण मित्रांनो, कुणालाही दोष देऊ नका. जर तुमच्यावर काही दोष असेल तर तो तुमच्या पि पितांचा बाजूनेच आहे. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल, डोकं जड वाटत असेल, वाईट विचार मनात येत असतील, स्वप्नात तुमचे मृत नातेवाईक दिसत असतील किंवा घरात अनपेक्षित घटना घडत असतील, जसं मुलांना दुखापत होणं, घरात आग लागणं किंवा साप निघणं, तर एक सगळं काही संकेत आहेत की तुमचे पितृदेव नाराज आहेत. घरात जो मुख्य असतो किंवा घरातील पुरुष वाईट संगतीत जात असतील, मुले वाईट संगतीत जाऊन नशा जुगार करू लागली असतील आणि स्त्रियाही चुकीच्या संगतीला जात असतील तर याला लक्ष द्यायला हवं. परपुरुषांच्या जाळ्यात अडकणं असं असतं. सगळं तेव्हाच होतं जेव्हा आपल्या पितरांना आपल्यावर राग असतो. म्हणून पितरांना खुश ठेवणं फार गरजेचं आहे. पितर कसे खुश होतील? फक्त कुत्र्याला काहीतरी छोटंसं खायला दिलं की तुमचे पितर खुश होतात. आणि या वेळेस तर पितृपक्षात खास योगही बनलाय. अशा परिस्थितीत मित्रांनो, ज्यांच्यावर जन्मोजन्मीचा पितृदोष आहे तो पितृपक्षात सहज निघून जाईल. फक्त तुम्हाला कुत्र्याला काहीतरी छोटंसं खायला द्यायचं आहे आणि तुम्ही पाहाल की एवढा पैसा येईल की तुम्हाला सांभाळणं कठीण होईल. प्रेम करतोच त्याच्याशी लग्न होईल आणि मुलांचा आनंद नक्कीच मिळेल. तसेच मित्रांनो, जर गाडी किंवा बंगला हवा असेल तर ते लवकरच तुमचं स्वप्न पूर्ण होईल. कारण जेव्हा आपल्या पूर्वजांची कृपा होते तेव्हा अचानक योग कसेही तयार होतात. जर सध्या तुमच्याकडे कमाईचं साधन नसलं तरी अचानक कुठून तरी पैसे येऊ लागतील, तुम्हाला कळणारही नाही. कदाचित वडिलोपार्जित जमिनीतून पैसे मिळू लागतील किंवा नवा योग बनेल, कमाईचे नवीन मार्ग उघडेल, तिथून पैसे येऊ लागतील. मग पैसे येण्याचे अनेक मार्ग उघडतील, पैसे येतील आणि घरात टिकतीलही. मित्रांनो, फक्त कुत्र्याला एक छोटंसं काहीतरी खायला द्यायचं आहे. चला तर, पण त्याआधी आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ खूप मेहनत बनवून घेऊन बनवलेला आहे, त्यामुळे कृपया लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय पितृदेवय नमः असं नक्की लिहा. आपल्या पूर्वजांना नक्की आठवा आणि कमेंटमध्ये जय पितृदेवता लिहायला विसरू नका.
मी एक मंत्र सांगते, ओम पितृदेवताय नमः. हा मंत्र नक्की जपा. आता या गोष्टीकडे वळूया आणि सांगूया की तुम्हाला कुत्र्याला काय खायला घालायचं आहे. पण त्याआधी या पितृपक्षात तुम्हाला काय करायला पाहिजे ते पाहूया आणि काय नाही करायचं तेही मी तुम्हाला सांगते. कारण मित्रांनो, तुम्ही नकळत काही चुका करता. दरवर्षी पितृपक्ष येतो, दरवर्षी तुम्ही तुमच्या पूर्वजांना आठवता आणि विचार करता, माझे पूर् पूर्वज माझ्यावर आनंदी असतील, पण उलट होतंय, तुम्ही चूक करताय. यावर्षी त्या चुका होऊ नयेत. मी सुरुवातीपासूनच सांगते, बघा, लक्ष देऊन ऐका. पितृपक्ष सुरू झाला आहे म्हणून प्रवास करू नका. कुठे जायचं असेल तर आपल्याला पितृदेवतेचं नाव घेऊन जा, पण आता प्रवास थांबवा. काही काळ घरात तामसिक जेवण, मांसाहारी जेवण बनवणं बंद करा. जेव्हा तुमचे पूर्वज होते तेव्हा काही अडचण नव्हती, पण आता तुमचे पितृदेवता शा शुद्ध झाले आहेत, म्हणून जे तुमच्या घरी येतात, तुम्ही जर त्या घरात तामसिक किंवा मांसाहारी जेवण बनवले तर त्यांना राग येईल आणि ते तुमच्या घरी राहणार नाहीत. त्यामुळे मांसाहारी जेवण घरात बनवू नका आणि खाताही येणार नाही. पितृपक्ष हा शांतीचा काळ असतो, त्यामुळे घरात मोठ्या आवाजात बोलू नका. कुटुंबातील इतरांना ही गोष्ट सांगा की घरात शांतता राखावी. आधीपासून काही भांडणं चालू असेल तर ते नंतर मिटवा, पण सध्या घरात शांतता असावी. हे पितृपक्षाचे सोळा दिवस तुम्ही पूर्ण शांततेत घालवायचे आहेत. घरी कुठलेही भांडणं होऊ नये, उलट आनंदाने सगळ्यांसोबत राहायचं आहे. जुनं वैर असेल तर विसरून जा, भांडण असेल तर विसरून जा आणि सगळ्यांना सांगा की कमीत कमी सोळा दिवस घरात चांगलं आणि आनंदाने राहायचं. मुलांवर कधी ओरडू नका. होय, जे आपले पितृदेवता आहेत ते आपल्या मुलांच्या रूपातही असतात. मुलांना खूप प्रेम करतात आणि जेव्हा तुम्ही मुलांना ओरडाल तेव्हा तुमच्या पितृदेवतांना राग येईल. जर तर तुमची मुलं काही चूक करत असतील तर त्यांना शांतपणे समजावून सांगा. सांगायचं तर त्याला ओरडू नकोस, रडू रडू नकोस. या सगळ्यांची काळजी तुम्ही घ्यायला हवी. पण मित्रांनो, शिवा शिवीगाळ या पितृपक्षात करू नका, अपशब्द बोलू नका, दारू पिण्याचा विचारही करू नका, नाहीतर तुमची छोटीशी चूक तुमच्या संपूर्ण कुटुंबावर मोठा परिणाम करेल. मित्रांनो, तुम्हाला वाटतं की माझे पितृदेवता माझ्यावर नक्कीच आनंदी असतील आणि मला जीवनात प्रगती करून देतील, ते होईलच. पण जर तुम्ही काही चुकल्या चुकले तर हे सगळं शक्य कसं होईल? म्हणून अशा चुका करू नका. आणि जर तुमच्या घराबाहेर कुणी कुत्रा आला किंवा कुत्रा रडला तर हो होय कुणीतरी कुत्रा तुमच्या घराबाहेर रडत आहे किंवा तिथे उभा आहे किंवा तुमच्या दारावर एखादी गाय आली आहे किंवा कुठलाही जंगली प्राणी दिसतो तर त्याला काही त्रास देऊ नका, त्याला कधीही मारू नका किंवा वाईट बोलू नका. असं करणं टाळा, कारण प्राणी म्हणून कधीकधी आपले pitru आत्मा देखील भेटायला येऊ शकतात, आपली हालचाल जाणून घेण्यासाठी येऊ शकतात. त्यामुळे प्राण्यांना इजा होऊ नये या बाबतीत मी सविस्तर सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसंच मित्रांनो, पितृपक्षात कुठल्याही शुभ कामाचं काम होत नाही असं आपण नेहमी म्हणतो. मग लक्षात घ्या, पितृपक्षात शुभ काम करणं अगदी टाळा, जसं की पूजापाठ किंवा इतर कोणतंही धार्मिक काम नाही करायचं.
पितृपक्षात जास्त वेळ जागं राहा, पण आळस करू नका. दिवसभर झोपायचं नाही, कारण हा पितरांचा सण असतो. आपले पितर आपल्या घरी येतात आणि जर तुम्ही दिवसभर झोपलात तर ते खूप रागावून जातील. मित्रांनो, दिवसा झोपणं बंद करा. तुमचे पितर तुमच्या घरात असतील आणि तुम्ही झोपलात तर ते तुमच्यावर नाराज होतील. रात्रीच्या सोळा दिवसात तुमच्या शरीरावर कुठलेही केस कापू नका. शरीरावरील हे नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला जर केस कापायचे असतील तर नंतरच करा. आणि मित्रांनो, एक गोष्ट चांगली लक्षात घ्या, श्राद्धाचं काम फक्त दिखाव्यासाठी किंवा अहंकारासाठी कधीच करू नका. रोज स्नान करा, स्नान करा, स्नान करून आपल्या पितरांची आठवण करा, त्यांना तर्पण द्या. पितरांनी दिलेल्या धनाचा दुरुपयोग करू नका, व्यर्थ खर्चही करू नका. समजा तुमचे पितर म्हणजे आजोबा आहेत आणि ते तुमच्याबरोबर नाहीत, तर जे त्यांना आवडत नव्हते त्या ते त्या सोळा दिवसात कधी करू नका. समजा तुमचे कोणी पितर असतील तर त्यांना दारू प्यायला अजिबात आवडायचं नाही, म्हणून तुम्हालाही सोळा दिवसांपर्यंत दारू प्यायची नाही आणि घरात कोणालाही दारू पिऊ द्यायची नाही. समजा तुमच्या पितरांना डाळ आवडायची नाही तर डाळ घरात कधी बनवू नका. या गोष्टींकडे खास लक्ष द्या, नाहीतर याचा उलट परिणाम तुमच्यावर होऊ शकतो. हे काही महत्त्वाचे मुद्दे मुद्दे आहेत ते तुम्हाला नक्की लक्षात ठेवायचे आहेत. आता मित्रांनो, जे क-, मी काही सांगणार आहे ते नक्की करा आणि हे समजून घ्या की तुम्हाला काय करायचं आहे. लक्षपूर्वक ऐका. श्राद्ध करणं, तर्पण करणं हे नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, तर अर्पण आणि पिंडदान नक्की करा. पूर्वजांचं नाव घेऊन जल आणि तीळ अर्पण करायचं आहे. मित्रांनो, गाय, कावळा, कुत्रा, मुंगे यांना जेवण द्यायचं आहे, कारण हे तुमच्या पूर्वजांचे प्रतीक समजले जातात. तर मित्रांनो, जे जेवण तुम्ही घरी बनवता, जे तुम्ही पितृंना अर्पण करता, पितरांच्या तिथीत जे अर्पण करता त्याचं पाच भाग करा. त्या पाचही भागांना वेगवेगळ्या प्राण्यांना खायला द्यायचे आहेत. जसं की एक भाग गाईला द्यायचा आहे, दुसरा भाग कावळ्याला द्यायचा आहे, तिसरा भाग कुत्र्याला खायला द्यायचा आहे, चौथा भाग मित्रांनो मुंग्यांसाठी आणि पाचवा भाग माशांसाठी. या गोष्टींची काळजी घ्या की कावळा जर मिळाला नाही तर काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या घराच्या छतावर थोडंसं ठेवा किंवा अशा ठिकाणी ठेवा, चबुतरा आहे तिथे ठेवा. कोणती चिमणी जरी चिमणीने जरी खाल्लं तरी पितरांना खूप फायदा होईल. चौथी गोष्ट अशी की ब्राह्मणांना नक्कीच जेवण द्या आणि दान देखील करा, पण दान नेहमी गरिबांना करा. आणि काय दान करायचं ते मी नक्की सांगेन. जर तुमच्या पितरांना, तुमच्या पूर्वजांना कोणती गोष्ट आवडत नस असेल, समजा एखाद्या गुरु पूर्व पूर्वजांना गुलाबजाम आवडत असेल तर मित्रांनो तुम्हाला कोणाला तरी गुलाबजाम देऊन दान करायचं आहे. तर गरिबांना मदतीसाठी दान करा. खरं तर जे गरजू आहेत त्यांनाच दान द्यायला हवं. खाण्याच्या वस्तूंचा विचार करा, जसं की अन्न, धान्य, गहू, तांदूळ, डाळ आणि तूप याचं देखील दान करा. त्यामुळे खूप फायदा होतो. तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत मिळून श्राद्ध करा. रोज सकाळी घरात तुळस लावून दिवा पेटवा आणि पितरांचे आवाहन करा. शिवाय मित्रांनो, तुम्ही बूट आणि चप्पल यांचं दानही करू शकता, याचंही चांगलं फळ मिळतं.
पुण्याचं काम व्हायचं असेल तर हे नक्की करा. आता मी तुम्हाला कुत्र्याची एक छोटीशी गोष्ट सांगते. ही गोष्ट मी आधीही सांगितली आहे, पण पुन्हा सांगते. समजा मित्रांनो, तुमचं खूप कर्ज आहे किंवा कोणाला व्यवसाय व्यवहारात फार त्रास आहे किंवा कोणाला आजार आहे, तर त्यासाठी मी एक गोष्ट सांगणार आहे. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांना खूप जास्त धा आर्थिक अडचण आहे, जे रोज मेहनत करतायत पण त्याचं काम नीट चाललेलं नाही, पैसा येत आहेत पण टिकत नाही, दिवसभर रात्रभर पैसे कमवण्याचा प्रयत्न करतायत पण पैसे येत नाही आहेत. तुम्हाला असं वाटतंय की मी पण माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत, माझ्या कुटुंबाची स्वप्न पूर्ण करायला हवी, इतर लोकांप्रमाणे माझाही थोडा तरी रुबाब वाढायला हवा. मित्रांनो, पैसा कमवणं गरजेचं आहे आणि पैसा कसा कमवाल? पितर प्रसन्न राहिले तर आपोआप पैसा येऊ शकतो. म्हणून मी एक साधा सोपा उपाय सांगते, लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला या पितृपक्षात जर हवं असेल तर तुम्ही रोज हा उपाय करू शकता किंवा किमान सोळापैकी चार पाच दिवस तरी नक्की करा आणि पितरांची तिथी असेल तेव्हा पण हा उपाय नक्की करा. काय करायचे, किमान चार पाच पोळ्या बनवून ठेवा. पाच पोळ्या बनवा, एक मोठी वाटी घ्या आणि मोठी थाळी घ्या, त्यात दूध ओता, त्यात पोळीचा चुरा करून छान मिसळा. मग एक थाळी कुत्र्यांना खायला द्या. हो, कुत्र्यांना खायला द्या आणि मनात पि फक्त पितरांचं स्मरण करा. असा विचार करा की माझे पितर माझ्यावर समाधानी आहेत आणि लवकरच माझ्या आयुष्यात भरपूर संपत्ती येणार आहे. फक्त हेच विचार करून कुत्र्यांना दूध पोळी खायला द्या. बघा, दुधाला चंद्र आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि कुत्र्यांना हे खायला दिल्याने घरात लक्ष्मीचा वास होईल आणि तुमचे पितर खुश राहतील. जे आहे ते पुरेल आणि तुमच्या घरात भरभराट होईल. पैसा खूप येईल, इतका की तुम्ही सांभाळू शकणार नाही. मग हा उपाय नक्की करा मित्रांनो. हा उपाय केल्याने पैसा इतका येईल की हातचा लागणार नाही. तुमच्या सात जन्मांची गरिबी लवकरच दूर होईल. आता पुढची गोष्ट सांगते, जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला कुठलाही गंभीर आजार असेल, जसं की कर्करोग, अर्धांग, किडनीचा आजार, हृदयविकार, मधुमेह, तर तुम्ही आजारी पडत असाल तर किंवा तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर रुग्णालयात जायचं नसेल आणि रुग्णांना काहीतरी करायचं असेल तर असं करा. भाकरीवर मोहरीचं तेल लावा आणि ती कुत्र्याला खायला द्या. हो, पितृपक्षात हा उपाय करायचा आहे. हा उपाय कमीत कमी तीन ते चार वेळा करा. आजारी व्यक्तीने स्वतःच्या हाताने भाकरीवर मोहरीचं तेल लावून ती कुत्र्याला द्यायची आहे. काळा कुत्रा मिळाला तर नक्की त्याला खायला द्या, कारण मोहरीचं तेल शनी आणि यम यांना खुश करतं आणि रोग दोष दूर करतो. त्यामुळे पितरांच्या कृपेने तुमच्या घरात रोग आणि आजार शांत होतात. मित्रांनो, म्हणून हा उपाय नक्की करा. जर तुम्हाला नेहमी काही आजार असेल किंवा गंभीर आजार आजार असेल किंवा एखादा आजारी कुत्रा दिसला असेल तर, जसं एखाद्या कुत्र्याला खाज सुटली असेल, दुखापत झाली असेल, लंगडा असेल किंवा कुठल्याही प्रकारे आजार असेल तर तुम्ही त्याला पशुवैद्यकीय रुग्णालयात घेऊन जाऊ शकता किंवा कुठून तरी औषध आणून त्या कुत्र्याला मिठाई किंवा दुधाच्या स्वरूपात खायला देऊ शकता.
तो कुत्रा तुम जेव्हा तुम्ही दिले ते औषध खातो किंवा तुम्ही केलेल्या कोणत्याही पद्धतीने त्या कुत्र्याचा आजार बरा झाला तर समजा की तुमचं नशीब खूप छान आहे. तुम्हाला कधी कोणताही आजार लागणार नाही, तुमचे सगळे आजारही दूर होतील. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. आता पुढची गोष्ट म्हणजे तुमचं लग्न होत नसेल किंवा घरात लग्न होत नाही आहे, दाम्पत्य सुख हवं असेल, पती पत्नीमध्ये पुन्हा प्रेमाचं वातावरण तयार करायचं असेल, घटस्फोटाच्या टप्प्यावर असाल किंवा नातं तुटण्याच्या मार्गावर असेल तर नातं नक्कीच टिकेल. ज्यांच्यावर प्रेम करता त्यांच्याशी लग्न होईल आणि ज्यांच्याशी करायचं आहे त्यांच्याशीच लग्न होईल, असं या उपायाने होईल. अविवाहित मुला मुलींचा हाच उपाय करू शकतील. आणि ज्यांच्या लग्नात भांडणं होत आहेत, पती पत्नीमध्ये भांडणं आहेत, तेही दूर होतील. काय करायचं ते नीट ऐका. पोळीवर थोडंसं मध लावायचं, फार जास्त नाही, थोडंसंच मध लावायचं आणि आपल्या पितृदेवतेला अर्पण करायचं. हो, आपल्या पितृदेवतेला अर्पण करायचं. जेव्हा तुम्ही तर्पण कराल तेव्हा असं अर्पण करा. मग जेव्हा पितृदेवतेचं तर्पण होईल तेव्हा ती पोळी उचलून कुत्र्यांना, पिल्लांना वाटा. हो, कुत्र्याच्या पिल्लांना ती पोळी द्या. जर कुत्र्यांची पिल्लं नसेल तर शेवटचा उपाय हा आहे की मोठ्या कुत्र्यांना खाऊ द्या, पण जास्त करून कुत्र्यांच्या पिल्लांना खाऊ द्यायला पाहिजे. मध म्हणजे गोडावा आणि प्रेमाचं प्रतीक आहे आणि हा टोटका लग्नात येणाऱ्या अडचणी दूर करेल. पती पत्नींमध्ये पुन्हा प्रेम वाढेल. ज्यांच्याशी लग्न करायचं आहे त्यांच्याशी लग्न होण्याची मदत होईल. मित्रांनो, हा उपाय लवकर करा, तुमच्या लग्नाच्या शहाणायांचं बोलके लवकर वाजतील. आता मित्रांनो, पुढचा उपाय सांगते. संतती मिळवण्यासाठी आहे. अनेक वर्ष लग्न झाले तरी संतती होत नसेल, लोकांच्या टोमण्या सहन करावे लागत असतील, कुटुंबियांचे टोमणे ऐकावे लागत असतील तर हा उपाय करा. काही दिवसातच तुम्हाला संत संतानाची संबंधित काहीतरी छान बातमी मिळेल. काय करायचं, या पितृपक्षात कुत्र्याला तूप लावलेली पोळी खायला द्यायची आहे. आणि जर तुझ्या स्वभावती कुठेही गर्भवती कुत्री असेल, म्हणजे जी कुत्री गर्भवती आहे तर तिला पण तूप लावलेली पोळी द्या. विश्वास ठेवा, तुमच्या कुटुंबात लवकरच नवा सदस्य येणार आहे. हा उपाय फक्त स्त्रियांनी करायला हवा. ज्यांना संतान हवे आहे, गर्भधारणा करायची आहे त्यांनीच हा उपाय करावा. कसं करायचं ते म्हणजे कोणत्याही गर्भवती कुत्रीला तुम्हाला तूप लावलेली पोळी द्यायची आहे. तूप म्हणजे देवत्व आणि पवित्रतेचं प्रतीक असतं आणि जेव्हा तुम्ही कुत्र्याला तूप लावलेली पोळी दा दा देता तर तुमचे पितर प्रसन्न होतात आणि तुम्हाला संतती सुखाचा आशीर्वाद देतात. त्याचबरोबर ती गर्भवती कुत्री देखील तुम्हाला आशीर्वाद देते. त्यामुळे भैरवनाथाची कृपा तुम्हाला मिळते. तुमचे कुलदैवतही प्रसन्न होऊन तुमच्या वंशाला पुढे वाढवतात. म्हणून हा उपाय नक्की करा. हा संतती मिळवण्यासाठी आणि वंशवाढीसाठी खूप मोठा चांगला उपाय आहे. आता मित्रांनो, मी सर्व उपाय सांगितले आहेत, फक्त कर्ज बाकी आहे. कर्जासाठी लक्षपूर्वक ऐका. पोळीवर गूळ लावायचा आहे आणि पितृपक्षात रोज हा उपाय करायचा आहे.
पितृपक्षानंतरही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुत्र्यांना गूळ लावून पोळी खायला द्यायची आहे. हा उपाय कर्जातून मुक्त होण्यासाठी खूप चांगला आहे. गूळ पितरांना प्रसन्न करेल. पोळी पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे. दोघं मिळून आर्थिक बंधनं तोडतील. तुमचं घर जे आर्थिकदृष्ट्या तुटलेलं आहे ते पुन्हा जोडलं जाईल. तुमच्या घरात धन येईल. जो माथ्यावरचा भार आहे, कर्ज आहे, तोही हलका होईल. मग हा उपाय नक्की करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी सगळी माहिती दिली आहे. पितृपक्षात कुत्र्यांना काय खायला द्यायचं, काय काळजी घ्यायची, काय उपाय करायचे, सगळी माहिती आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.